तर मित्रांनो नमस्कार, AJAY.SHILPA VLOGS या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला व्हिडिओ तुम्हाला जो दाखवत आहे हा पार्ट नंबर 2 आहे. आणि हा व्हिडिओ म्हणजे आहे आपल्या शिरसाई मातेची जी पालखी असते, दरवर्षी आखाडा सालाप्रमाणे निघत असते, त्या पालखीचं दर्शन आज आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे तुम्हाला. तर ह्याचा पार्ट नंबर 1मध्ये तुम्ही त्याचं दर्शन घेतलंच असेल पालखीचे, तरीसुद्धा राहिलेले पार्ट आता 2 नंबर आलेला आहे. तरी मित्रांनो तुम्ही सर्वांनी नक्की व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओचा आनंद घ्यावा. आणि पारंपरिक पद्धतीने जसं आमच्या गावामध्ये उत्सव साजरे केले जातात, आमच्या शिर्सुफळ गावची शान मान राखणारा शिरसाई देवी मंदिर. तर मित्रांनो कशा प्रकारे आमचे गावकरी वयोवृद्ध मोठे थोरले धाकटे भाऊ किंवा छोटेसे बच्चे पण असे एकदम मस्तपैकी आमच्या गावच्या या पालखीचं स्वागत करत असतात, या पालखीच्या आतुरतेने वाट बघत असतात. तरी तुम्हाला एवढं सांगून मी अजूनसुद्धा थांबणार नाही आहे. अजून पुढे तुम्ही बघत राहा की आमच्या शिरसाई देवी मातेची किंवा आपल्या शिरसाई देवी मातेची जी मंदिराची जी रचना आहे ती कशी पुरातन काळातील रचना आहे ती नक्की बघायला तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. आणि हे ज्योत असते ज्याचं दर्शन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आपल्या शिरसाई मातेच्या देवळामध्ये भव्य अशी मिरवणूक असते. मिरवणूक म्हणजे जी यात्रा असते, पालखी यात्रा, ती दौंडवरून येत असते दरवर्षी. तिच्या सालाबादप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणाहून ती आपल्या गावामध्ये आखाड पालखीनिमित्त येत असते. तर ती पालखीचं दर्शन घेण्यासाठी गावकऱ्यांची, आसपासच्या गावकऱ्यांची भरपूर अशी गर्दी असते. तर मित्रांनो तुम्हाला अजून काही बघायचं जर असेल तर तुम्ही आपल्या शिर्सुफळ गावच्या यात्रेमध्ये मे महिन्यामध्ये आलात तर अजून बेस्ट, का तर यात्रा ही अशी इतक्या मोठ्या प्रमाणात गावकरी इतक्या जोरदार अशी सुरुवात करतात यात्रेची, पण भरपूर अशी मस्त नवसाला पावणारी ही देवी आहे. तर नक्कीच सर्वांनी भेट द्यावी एवढीच विनंती आहे. आरतीचा आनंद सर्वजण घेत आहेत. मित्रांनो मी एवढं बोलून थांबणार नाही अजूनसुद्धा, तुम्ही पुढे बघत राहा कशा प्रकारे आमच्या गावामध्ये, आपल्या ह्या गावामध्ये शिरसाई देवस्थानाला शिर्सुफळ गाव सर्व गावकरी मानत असतात मित्रांनो. आणि सर्व असं स्वच्छ असं मंदिर ठेवलेलं आहे गावातल्या सर्व लोकांनी. गावामध्ये माकडांचं प्रमाणही खूप आहे, त्याचाही तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही तोही व्हिडिओ बघून घ्या. मस्त असं गाव, सुंदर असं गाव, त्याचबरोबर सुंदर असं मंदिर आणि छान आणि मोठं असं मंदिर, त्याची रचनासुद्धा एक नंबर झालेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू नंतर न तुम्हाला एका नवीन एका पार्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो आणि आनंद घेत राहा की आपल्या या चॅनलवरती आपल्या गावातली शान मान राखणारा आणि मस्तपैकी असं गावाला सौभाग्य असं लाभलेलं आमच्या शिरसाई देवस्थानाचं किंवा आपल्या शिरसाई देवस्थानाचं तुम्ही नक्की दर्शन घ्यायला या, एवढी विनंती आहे. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
IBN Lokmat, IBN Lokmat, राहा एक पाऊल पुढे. <laughs> कस काय? <laughs> ओके.